अरे कमी डोक्याच्या तुझ्या डोक्यात झाले तर गंध झालं डोकं.
काय झालंय?
तुला म्हणलं तर टमाटे एकशे वीस
तू आता बिंदास जा, मी सांभाळतो हे दुकान. हा हा
चाललोय बाहेर आता. टमाटे एकशे वीस रुपये किलो एक, तीस रुपयाला पाव किलो एक, आणि बटाटे पन्नास रुपये किलो एक.
हा हा बरं बरं ओके.
कमी ऐकू नको बघ.
तू काय अर्थ, तू टेन्शन घेऊ नको, तू बिंदास जा आता.
आणि शेवगा एक पन्नास रुपयाला पाव किलो.
त्याचा लोडच घेऊ नको, बाकी सगळं माझ्या दिमागात फिट आहे.
काय
असं असं चुटकी चुटकी वाजूस तर मी सगळं सामान विकून टाकतो, लोडच घेऊ नको.
काय फुकट येतो काय?
नाही नाही, अरे माझा पाय गुणच लय भारी.
अरे तू काय, तुला जेवढं सांगितलं तेवढंच काम कर फक्त, बाकी काम
अरे मी नुसतं इथं उभं राहिलो का तर गिऱ्हाईकाची लाईन लागते, लाईन.
कुठं गिरायक का? कोणीच नाही गिरायक.
तुला काय करा, तू जा आता बिंदास.
मी चाललोय, पण तू टमाटे तीसला पाव किलो.
हा जा. अरे ते माझ्या लक्षात झालंय, फिट बसलंय म्हणलं तर तू जा.
काय कसं कसं एकदा सांग मला भाव आता कसं सांग ना पण.
ये की तुम्ही बरोबर. तू कुठं चाललास, तू कुठं चालला आता?
मी चाललो मॅडमला सोडायला, पण सांग ना तू आधी.
हा जा. आ तुला काय करायचंय, तुला वापस आला हिशेब की. जा लवकर चल.
कमी विकू नको बरं का.
नाही नाही, हा घेऊन जा बिंदास.
हो
या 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 टमाटे मायला त्यांनी काय सांगितलं होतं काय घ्यावं.
टमाटे कसे आहेत?
टमाटे पन्नास रुपये किलो आणि बटाटे एकशे वीस रुपये किलो.
हा हा वांगे
काय द्यायचे? वांगे आहेत चाळीस रुपये. टमाटे देऊ का?
हा द्या ना टमाटे एक किलो द्या.
बरोबर. किती द्यायचे ते? बरं लगेच. आला भाऊ, आला भाऊ, आला.
ऐकला का रे?
आ, बघितलं का, खलास करून टाकलं सगळं.
आणि ह्यो काही सकाळच्या पारी येत नाही काही नाही.
तो सगळंच ऐकलंस?
मग तो सांगितल्याप्रमाणे
कसं काय काय ऐकलंस? कसं ऐकलंस?
बटाटे विकले एकशे वीस रुपये किलो आणि टमाटे पन्नास रुपये किलो.
बटाटे एकशे वीस रुपये किलो, टमाटे पन्नास रुपये किलो ऐकलेस?
आणि तो तू नव्हता का म्हणला टमाटे
काय आता पैसे बी नाही त्यातून,
फोन पेला टाकले त्यांनी सगळे.
फोन पेला बी आला नाही.
आलेत आलेत. पण भाव बरोबर आहे का?
आणि तुला मी अरे कमी डोक्याच्या तुझ्या डोक्यात झाले तर गंध झालं डोकं.
काय झालंय?
तुला म्हणलं तर टमाटे एकशे वीस रुपये किलो एक आणि बटाटे पन्नास रुपये किलो एक म्हणलं तर.
अर जम्बलिंग झाली काय की राव. मग
आणि आता पैसे बी नाही तो ऐकले का? काय केले पैसे बघू दे, बघू तू एकशे बघू दे.
पैसे ते पैसे आहेत
कुठंच पैसे आहेत
घरी दिले तर हे लय मोठे झाले ना पैसे.
ह्यात का बसून काय आहेत?
इथं कोणी नेईन म्हणून मी म्हणलं घरी दिले ते.
तो निघ बरं इथून. तू काय कर, थांबू नको इथं. निघ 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 निघ.
काय झालं आता मामा?
मामाला काय विचारू नको, निघ लवकर.
का काय चुकलं आपलं?
तू निघ इथून लवकर पाठदेशीन.
अहो पण एकशे वीस रुपये बटाटे.
आर बटाटे बटाटे एकशे वीस नाहीत काय? टमाटे एकशे वीस नाहीत.
आता मला काय माहिती मग,
त्याच्यात बी बाबा लावला तुम्ही आम्हाला.
मला वाटलं बटाटे एकशे वीस रुपये किलो आणि टमाटे पन्नास रुपये किलो.
हा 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 कर दुकान गारत.
मी टमाटे विकून टाकले सगळे.
नाही नाही दुकान कर गारत आणि तू बस मोकळा होऊन.
बरं जाऊ दे, एक चान्स द्या.
तू ना या चान्स नाही, तू येऊ नको दुकानात. हल पगार काय ह्याची पगार?
बरं आजची पगार आता दोन घंटे काम केले की मी.
अरे लग्या घाटा झाला माझा ह्यात माहिती आहे का? हजार रुपये आता पन्नास रुपये किलो तर टमाटर तुझ्या बापाने किलो होते का?
कस काय तू म्हणला नाही सोय, टमाटे एकशे, बटाटे एकशे वीस रुपये आणि टमाटे पन्नास रुपये.
काय तुला म्हणलं होतं टमाटे पन बटाटे पन्नास रुपये किलो एक आणि टमाटे एकशे वीस रुपये किलो एक.
हां, अर थोडी चूक झाली का माझ्याकडून?
थोडी काय जी पंधराशे रुपयाचं टमाट्याचं कॅरेट आहे, त्याच्यात आता घाटा झालाय माझा.
बरं, आता आता नाही करीत.
तू येऊ नको इथं, तू जा. तू काय कर, तुझा मामा ते रानबिन बघ.
बरं, आ- आ- आजचे पैसे दे ना.
नग नग नग, चल चल, निघ लवकर निघ.
आजचे दीडशे रुपये,
तो हा काल इथून जाऊ दे हाकाल त्याला.
आजचे दीडशे.
एक रुपया धर, कपाळाला लाव आणि गावात फिर. जा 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 लवकर जा, थांबू नको.
ह्या एक रुपयावर मी करोड रुपयाचा सफाई तयार करणार आहे नारंगबा.
तू जा रे तू, ए तू जा.
आणि तुला माझ्यापाशी कामाला ठेवतो नाही बघ. हे एक रुपया देऊन तो माझा अपमान केलास ना, मग लक्षात घे, हे एक एक रुपये का तू एक एक रुपयाला तरसायला लावणार तुला.
अरे तू एक रुपया बघू दे एक मिनिट. हा बघू दे, बघू दे एक मिनिट, बघू दे बघू दे बघू दे इकडे इकडे बघू दे, इकडे बघू दे.
राहून दे आता, राहून दे.